चांगले, बसणारे सुद्धा एक नंबर आहे. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती. माईक सिस्टम सुद्धा एक नंबर आहे. एकदा त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. हे मिळत नाही बाबा कुठं पण. हा, याच्यासाठी येथे पाहिजे जातीचे. आणि म्हणून इथं त्याच्यातलाच माणूस लागतो, तेव्हा मग खऱ्या अर्थानं रंग भरे कीर्तनात. विठाला विठाला विठाला. अरे गायक चांगले आहेत, वादक चांगले आहेत, सर्वजण चांगले आहात, अतिशय सुंदर ऑपरेटिंग करणारे आहेत, कॅमेरेवाले सुद्धा आहेत. आता सगळे चांगले आहेत, मग मी काय येडपाट आहे का? हा? मी सुद्धा चांगला आहे, म्हणून खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी बोलवलंय. विठाला विठाला विठाला. शास्त्रीजी, दोन चोपदार तर असे, असं वाटतं यांना घ्यावं आणि माझ्यासोबत गाडीमध्ये टाकून घेऊन जावं आणि माझं पाकिट ह्या दोघांना पण देऊन टाकावं. पण अण्णा हे महाराज लोकांचं घेत नाही का? घेता? खरं सांगा. इमानदार आहेत ते, नाही म्हणतात. कालचा फार अवघड होता, काल नाशिकला कीर्तन होतं. कालचा म्हटला महाराज लोकांचं सोडून आम्ही बाकी कुणाचं काही घेत नाही. काय महाराज लोकांचं सोडून बाकी मी कुणाचंच काही घेत नाही. मी सुद्धा म्हटलं गड्या, गेल्या 25 वर्षापासून मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय, अनेक गावं फिरलो, हा भरपूर गावाचं पाणी पिलो. मी सुद्धा तुझ्या पुढचा आहे. मी फक्त पाकिट म्हणलं होतं, पाकिटाच्या आत काय बोललो. <laughs> आणि म्हणून ही सर्व सुंदर माणसं आहेत. बघा, एवढा सगळा सोहळा करण्यासाठी माणसं सुद्धा दर्दी पाहिजे, बरोबर ना? एवढं सगळं प्रेमानं निर्माण करण्यासाठी माणसाचं अंतःकरण सुद्धा तेवढं प्रेमळच पाहिजे. सांगून जाईल. मला एक सांगा राजा हो, एखादा जर चेहरा पडलेला माणूस जर आपल्या समोर आला तर तो माणूस कुणाला आवडेल सांगा? आवडतो का? एखादा माणूस जर कीर्तनात जर नाराज जरी बसला असेल तरी कीर्तनकाराला तो माणूस आवडत नाही. हा, मग मला खरं सांगा, ज्याचा सोहळा आपण एवढा त्या ठिकाणी एवढा मोठा करतो, जेने हा जीव दिला दान, ज्यानं सगळं काही तुम्हाला दिलंय, त्याचा सोहळा आपण किती प्रसन्न मुद्रेने केला पाहिजे. हा, त्यानं आपलं म्हणण्यासाठी, त्यानं तुम्हाला तुमचं म्हणण्यासाठी आपण तेवढ्याच प्रसन्न मुद्रेने त्याची सेवा केली पाहिजे. आणि मला असं वाटतं ती सेवा खऱ्या अर्थानं ही गोरेगावकर नगरी तेवढ्या थाटामाटामध्ये करतात. हे जय हनुमान प्रसादिक भजनी मंडळ, हे मंडळ तेवढ्या थाटामाटामध्ये ही सेवा करतायत. याचा अर्थ असा आहे, आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये माझ्या माझ्या भगवान परमात्म्याबद्दलचं प्रेम आहे. विठाला विठाला विठाला.
हे सगळं चालवणारा कोणीतरी चांगला खंबीर लागतो. बघा तुम्ही हे जे सिस्टम चालवलंय ना, ह्या सगळ्या जगाचं त्याचं खंबीर नेतृत्व करणारा जर कोण असेल तर मला असं वाटतं, उघड्या डोळ्याने बघा, एवढं जर खंबीर नेतृत्व असेल तर मला असं वाटतं हा सोहळा होणं साहजिक आहे. याही पेक्षा खूप मोठा सोहळा होऊ शकतो आणि तो सोहळा आपण साजरा करतायत. अंतकरणात तळमळ लागते भीमराव पाटील, हा तळमळ लागते. आणि अध्यक्ष गेले का? आहेत आहेत. ऐका, सांगायचं काय मला शास्त्रीजी, मंडप टाकत असताना सुद्धा मला व्हिडिओ कॉल होता. ही सगळी माणसं तिथं होती. हा, स्टेज बनवत असताना सुद्धा मला व्हिडिओ कॉल होता. हा, हे असं करतोय, ते तसं करतोय, ही अशी आमची पद्धत आहे. हे सगळं काही जेवढ्या तळमळीनं पहाटे 4 वाजता फोन करावं माणसानं काय, आणि पहाटे 4 वाजता शास्त्रीजी मला म्हटले, महाराज व्हिडिओ कॉल करा, स्टेज दाखवायचं. काही गोष्टी नाटाच्या गादीवरून बोलू नये म्हणून खाली येऊन बोलतो.
विठ्ठला.
मला असं वाटतं ही जेवढी माणसं आहेत ना तेवढ्याच तळमळीची आहेत. हा, आणि कार्यकर्ता सुद्धा असाच असावा. कसा? एवढ्या तळमळीचा कार्यकर्ता असावा, एवढा झटणारा कार्यकर्ता असावा. बघा, मला तर असं वाटतं या मागच्या काही दिवसामध्ये त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये त्यांची एक व्हिडिओ क्लिप पण सुंदर गाजत होती आपल्या अध्यक्ष साहेबांची, की त्याच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी काहीतरी त्यांचं त्यात नाव घेतलेलं आहे, आहे की नाही? आता एवढी एवढी मोठमोठी माणसं, सेक्रेटरी साहेब आहे तिथं मंदिराचे, हा कमिटी आहे, सर्व सप्ताह कमिटी आहे, एवढी जर थोर थोर माणसं जर खऱ्या अर्थाने या सप्ताहाला पाठबळ लावण्यासाठी असेल, हा सोहळा करण्यासाठी असेल, तर मला असं वाटतं हे जे मंडप तुम्ही उभा केलाय ना, हा सगळा तुमच्या प्रेरणेतून आहे, बरोबर ना? तुमच्या सगळ्यांच्या संकल्पनेमधून आहे. सगळेजण एकत्र आले आणि एकत्र येऊन एवढा साज तुम्ही सजवलाय की तो साज याचा आदर्श सबंध महाराष्ट्र घेईल. नोहे नोहे भीमराव महाराज, महाराष्ट्रामधल्या अनेक कार्यक्रमाला लाजवणारा आपला हा कार्यक्रम आहे. हा? आणि म्हणून एकदा जोरात तुम्ही तुमची टाळी वाजवून घ्या. माझ्या समवेत कालपासून ज्यांचा फार मोठा योग आहे आमच्या दोघांचाही, अण्णा तसं कीर्तनामध्ये दुसरा कीर्तनकार येऊन बसेल सांगता येत नाही, हा पण बघा कालपासून योगायोग जुळून आला. तसे आम्ही फार जिवलग मित्र आहोत.
पण कालपासून योग आला. काल नाशिकमध्ये रात्री माझं कीर्तन होतं आणि शास्त्री म्हणले माझंही उद्या सकाळी त्या नेरूळला आहे. मी म्हटलं माझंही संध्याकाळी गोरेगावला आहे. मग कालपासून आम्ही दोन गाड्या वापरण्यापेक्षा एकच गाडी वापरली आणि सारथी एकच ठेवला. हा, आणि म्हणून बघा काल योगायोगानं शास्त्रीजी माझ्यासोबत आले आणि आज आपलं भाग्य, तुम्ही युट्यूबवरती ऐकलं असेल, ज्यांचा शिवतांडव सध्या सगळ्या महाराष्ट्रात गाजतो असे असणारे माझे परम मित्र शिवानंदजी महाराज शास्त्री यांचं सुद्धा खऱ्या अर्थाने इथं आगमन आहे. त्यांच्यासाठी इथं जोरात टाळ्या वाजवा. आमचे अनिल भाऊ वाडकर सुद्धा ठाण्याचे आहेत, ते सुद्धा इथं आलेत, त्यांचं सुद्धा मनापासून ऋण व्यक्त करतो. आता सगळ्यांचेच नावं घेतले अशा आपण गृहीत धरूया. पांडुरंगाच्या चरणी फुलं वाहतो वाकून, पांडुरंगाच्या चरणी फुलं वाहतो वाकून, आपल्या सगळ्यांचं नाव घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखून. विठाला विठाला विठाला.